नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं माझ्या यूट्यूब चॅनलवर इझी मॅथ्स इन मराठी. आणि त्याच्यामध्ये आपण संख्यापद्धती या घटकाअंतर्गत आज नैसर्गिक संख्या आणि त्या घटकावर विचारले जाणारे उदाहरणांचे काही नमुने पाहणार आहोत. नैसर्गिक संख्या या घटकावर विविध स्पर्धा परीक्षेमध्ये विविध प्रकारचे प्रश्न विचारले जातात. त्यापैकी पहिला नमुना असतो, काही संख्यांची बेरीज आपल्याला करायला सांगितली असते. ती बेरीज दोन प्रकारची असण्याची शक्यता असते. एक तर पहिल्या क्रमवार संख्या अशा पद्धती म्हणजे एक पासून किंवा मधली कुठली तरी एक संख्या दिली असते आणि तिथून पुढे पुढची एक संख्या दिली असते. अशा प्रकारच्या बेरीजची संख्या करण्याची आपल्याला उदाहरण असतात. त्यातला पहिला नमुना म्हणजे पहिल्या क्रमवार संख्या अर्थात एक पासून सुरू होणाऱ्या संख्या यांची बेरीज. इथं उदाहरण आहे, पहिल्या क्रमवार 25 नैसर्गिक संख्यांची बेरीज किती. ज्यावेळेस पहिल्या हा शब्द आपण उदाहरणात पाहणार आहोत त्यावेळेस दिलेली संख्या 25 आणि त्याच्या पुढची संख्या 25च्या पुढे काय असणार आहे ती संख्या म्हणजेच 25च्या पुढे जी नैसर्गिक संख्या आहे ती असणार आहे 26 आणि त्याला 2ने भागावायचं आहे. आणि भागाकार केला बे क बे बे क बे बे त्रिक 6, 13 गुणिले 25, 13चा पाडा 5 पर्यंत म्हटलं 13 5 65, हातचे गेले 6 आणि 13 दोन्ही 26 आणि हे 6 32, तर हे 325 उत्तर येतं या सूत्राप्रमाणे. परंतु बऱ्याच वेळा हे सूत्र सांगितलं जातं आणि मग असे सूत्र नेमकं कुठल्या गणिताला कुठलं सूत्र लक्षात ठेवायचं याच्या संदर्भाने विद्यार्थ्याची गफलत होते. खरं तर याच्या मागचं बेसिक असं आहे, पहिली संख्या जी या क्रमवार 25 संख्यामध्ये जी पहिली संख्या आहे ती संख्या म्हणजे 1, शेवटची संख्या म्हणजेच 25, या दोन्हींची बेरीज व एकूण संख्या किती आहेत तर एकूण संख्या 25 आहेत, यांचा गुणाकार आणि याला 2 न जर भागलं तर उत्तर येतं त्या क्रमवार संख्येच्या बेरजे इतकं. आणि मग 25 अधिक 1 हे आलं 26, 26 गुणिले 25 भागिले 2, बे क बे बे क बे बे त्रिक 6, 13 गुणिले 25 325. म्हणजे हे 26 का आलं याचं स्पष्टीकरण थोडक्यात आपल्या लक्षात आलं असेल.
किंवा जो उदाहरणार्थ आपण दुसरा नमुना पाहणार आहोत त्या नमुन्याची उजळणी किंवा पाया बेस म्हणून आपण ह्या गोष्टी इथं पाहिलेल्या आहेत. यानंतर आपल्यासमोर दुसरं उदाहरण आहे, पहिल्या क्रमवार नैसर्गिक संख्या नैसर्गिक 34 संख्यांची बेरीज किती. याच पद्धतीने याही प्रश्नाचं उत्तर आपल्याला काढायचं आहे. ज्यावेळेस पहिल्या असा शब्द उदाहरणात आलेला आहे त्यावेळेस पटकन काय करायचं, दिलेली संख्या 34 आणि त्याच्याच पुढची संख्या क्रमाने येणारी जी आहे ती 35 यांचा गुणाकार आणि त्याला भागिले 2 करून घ्यायचं. 2 बे एक बे बे एक बे एक उरलं 14 झालं, बे साती 14, 17 गुणिले 35 हा गुणाकार करायचा. 17चा पाडा अर्थात पाठ पाहिजे, 17 5 85, 8 हातचे गेले, 17 त्रिक 51 आणि 8, 51 आणि 8 59. अशा पद्धतीने ह्या पहिल्या संख्यांची बेरीज येणार आहे. परत एकदा आपण पाहूया हे 35 का आलं. खरं तर क्रमवार नैसर्गिक संख्यांची बेरीज करत असताना इथं पहिल्या शब्द आला म्हणजे ह्या संख्या 1 पासून सुरू झाल्या, परंतु ज्यावेळेस क्रमवार संख्येची बेरीज करायची असते त्यावेळेस त्या दिलेल्या संख्येतील पहिली संख्या अर्थात इथं 1 आहे, क्रमवार पहिल्या म्हणल्यामुळे 1 आहे आणि शेवटची संख्या 34 आहे आणि नंबर ऑफ नंबर्स किती असणार आहेत तर 34, त्यांचा गुणाकार आहे आणि याला भागिले 2 केलं तर आपल्याला उत्तर मिळणार आहे 35 गुणिले 34 भागिले 2, 17 2 34 म्हणजे 17चा भाग बसला, 17 5 85, 5 आठचे गेले 8, 17 त्रिक 51 आणि 8 59. अशा पद्धतीने आपण 995 उत्तर काढू शकतो. जर प्रत्येक वेळेस हेच सूत्र लक्षात ठेवलं तर कधी संख्येच्या पुढची संख्या घेऊन गुणाकार करायचा आहे आणि कधी नंबर पहिली संख्या होऊन शेवटची संख्या घ्यायची आहे व बेरीज करून त्याचा गुणाकार करायचा आहे, हे कन्फ्युजन दूर करायचं असेल तर हीच पद्धत प्रत्येक उदाहरणाला वापरलेली योग्य राहील असं माझं वैयक्तिक मत आहे. परंतु ज्याच्या पद्धतीला ज्याच्या स्वभावाने सोपी वाटेल त्या पद्धतीनं पद्धत वापरणे. इथं दोन पद्धती आहेत. जर पहिल्या हा शब्द उदाहरणात आला असेल तर दिलेल्या संख्येच्या पुढची संख्या घ्यायची आणि त्या दोन संख्येचा गुणाकार करायचा आणि त्या गुणाकाराला 2 न भागायचं म्हणजे आपल्याला पाहिजे ते उत्तर मिळणार आहे. किंवा दिलेल्या क्रमवार संख्येतली पहिली संख्या म्हणजे पहिल्या या शब्दामुळे 1 आणि शेवटची संख्या म्हणजे 25 आणि संख्यांचा नंबर म्हणजे एकूण संख्या किती आहे 25, यांचा गुणाकार व भागिले 2 केलं तर आपल्याला पाहिजे ते उत्तर मिळत आहे. यानंतर आपण दुसरा नमुना की दिलेल्या संख्यांच्या दरम्यान एकूण संख्या किती आहे अशा प्रकारचं एक उदाहरण विचारलं जातं, तो नमुना आपण पाहणार आहोत, तो कसा सोडवायचा.
यानंतर नैसर्गिक संख्या या घटकावर किंवा या उपघटकावर स्पर्धा परीक्षेमध्ये विचारला जाणारा प्रश्न, दोन नैसर्गिक संख्यांच्या दरम्यान किती संख्या आहेत किंवा असतात अशा स्वरूपाचा एक प्रश्न विचारला जातो आणि त्याचा आपण नैसर्गिक घटकावर नमुना दुसरा म्हणून या प्रकारची उदाहरणं पाहणार आहोत. 21 व 37 यांच्या दरम्यान किती नैसर्गिक संख्या आहेत? आता गणिताच्या पुस्तकात किंवा स्पर्धा परीक्षेचे क्लास घेणारे काही शिक्षक किंवा स्पर्धा परीक्षेसंदर्भात मार्गदर्शन करणारे काही पुस्तकं काय सांगतात, दिलेल्या संख्येतील मोठी संख्या वजा छोटी संख्या अधिक 1 या पद्धतीनं जर क्रिया केली तर यांच्या दरम्यान असणाऱ्या संख्या आपल्याला मिळतात. 37 वजा 1, 37 वजा 1 केल्या, सॉरी 37 वजा 21 केल्यानंतर उत्तर येतं 16 आणि अधिक 1 म्हणजेच एकूण 17 आलं आणि या प्रश्नाचं उत्तर 17 आहे. हेच उदाहरण आपण दुसऱ्या पद्धतीने समजून घेऊया. 37 म्हणजे दिलेल्या संख्येतील मोठी संख्या वजा दिलेल्या संख्येतील पहिली संख्या किंवा छोटी संख्या यांची वजाबाकी केली आणि त्याच्यात अधिक एक मिसळलं. काही वेळेस मुलांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण होतो, हे अधिक एक का करायचं किंवा कधी करायचं नाही. यामुळं आपण असं समजून घेऊया की या संख्या मूळतः 1 पासून सुरू झालेल्या आहेत. 1 पासून सुरू झाले आहेत म्हटल्यानंतर एकूण संख्या किती झाल्या ह्या उदाहरणार्थ आपण गृहीत धरलं तर 37 संख्या झाल्या. परंतु 37 संख्या होत असताना आपल्याला इथे 21 पासून संख्या दिली, म्हणजे 21च्या आधीच्या किती संख्या बेरजेत समाविष्ट केलेल्या नाहीत, तर 21च्या आधीच्या 20 संख्या या एकूण 37 संख्यामध्ये मिसळलेल्या आहेत. त्याच्यामुळं ज्या संख्या या मोजमापात गृहीत धरल्या त्या जर वजा केल्या तर उत्तर येतं 17. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जी योग्य वाटते ती पद्धत या ठिकाणी वापरू शकता. अधिक एक करण्याची पद्धती आहे किंवा दिलेल्या दोन संख्यामधून ज्यामध्ये एकूण संख्या किती आहे 1 पासून गृहीत धरल्या तर 37 आहे आणि त्यातल्या वगळ्यात किती तर 21 पूर्वीच्या 20 संख्या, म्हणून वगळलेल्या 20 संख्या जर वजा केल्या तर एकूण संख्याचं उत्तर आपल्याला मिळतंय 17. त्याच पद्धतीने आपण खालील उदाहरण पाहणार आहोत, जिथं 2 अंकी संख्या आहे, 3 अंकी संख्या आहे तिथं खूप सोपं जातं, पण याच पद्धतीने आपण मोठ्या 5 अंकी संख्येच्या संदर्भात उदाहरण दिलं असेल, 4 अंकी संख्येच्या संदर्भात उदाहरण दिलं असेल, याच क्रिया करून उदाहरणाचं उत्तर काढू शकतो, कमी वेळात काढू शकतो. फक्त उदाहरण व्यवस्थित वाचणं आणि कुठली पद्धत आपल्याला अप्लाय करायची आहे, कुठली पद्धत आपल्याला सोपी वाटते ते आपण पाहायचं. या ठिकाणी दुसरं उदाहरण आहे, 131 व 191 यांच्या दरम्यान किती संख्या आहेत.
आता यासाठी पर्याय तर दिलेले नाही, आपण दोन पद्धती समजून घेऊया. जी गणिताच्या पुस्तकात, शॉर्ट ट्रिक्सच्या पुस्तकात दिलेली असते त्या पद्धतीनं पहिली संख्या म्हणजे जी मोठी संख्या आहे ती संख्या वजा जी संख्या छोटी आहे किंवा पहिली दिलेली आहे ती संख्या यांची वजाबाकी करायची आणि त्याच्यात अधिक एक करायचं. या दोन्हीची वजाबाकी येते, 1 मधून 1 गेलं 0, 9 मधून 3 गेलं 6, 1 मधून 1 गेलं 0, म्हणजे उत्तर आलं 60 अधिक 1 61. ह्याही पद्धतीने उत्तर काढू शकता. किंवा दुसरी पद्धत, या समजा ह्या संख्या 131 पासून सुरू झालेल्याच नाही, या संख्या 1 पासून सुरू झाल्या आणि 191 पर्यंत संपल्या, म्हणजे एकूण संख्या किती झाल्या 191. परंतु आपल्या गणितात वास्तवात संख्या कुठून सुरू झाल्या 131 पासून, म्हणजे 131च्या आधीच्या 130 संख्या इथं काय केल्या आहेत, मोजमापात धरलेल्याच नाही, म्हणून आपण त्या वजा करून टाकूया आणि याचं उत्तर काढूया. 1 मधून 0 गेलं 1, 9 मधून 3 गेलं 6, 1 मधून 1 गेलं 0, उत्तर आलं 61. दोन्ही पद्धतीने उत्तर आपल्याला योग्य येतं. कुठली पद्धत आपण आपल्याला सूट होते आहे, कुठली पद्धत आपल्या लक्षात राहायला सोपी जाते त्या पद्धतीने आपण पद्धत वापरून या प्रकारचा हक्काचा मार्क गमवायचा नाही या पद्धतीने या उदाहरणाचा सराव करावायचा आहे.